खिलार वर्सेस आपण गावठी या- याप्रमाणे आपण जोडी बघत असतोच, परंतु समोर आपण जोडी बघू शकता. मथुर असेल खरबाच्या वाडीचा, त्याचप्रमाणे अंजपकरांचा बावऱ्या बैल असेल. अ, सतत गुलालात राहणारी जोडी आहे आणि अ, गावठी किंग म्हणून ओळखली जाणारी जोडी आहे. काही कालामध्ये आपल्याला बिंजोडमध्ये ही जोडी नक्कीच पाहायला मिळेलच आणि याबद्दल आपण दोन्ही मालकांसोबत या बाबतीत आपण संवाद साधणार आहोत.
आहे तर अं, तीन गुलाल झालेत आमचं. आता ह्या पेट्यात दोन झाले आता आणि मागच्या पेट्यात एक केलं होतं.
ठीक आहे, त्याचप्रमाणे मागच्या वर्षी देखील आपण बघितलं की बावऱ्याला हाच बैल आपला मथुर पैरा होता मागच्या वर्षी पण.
हा हा
ठीक आहे, आणि बावऱ्याबद्दल अं, बावऱ्या बैलाला आपण पैरा कंटिन्यू यावर्षी पण दिलेला आहे. काय सांगाल आपण बावऱ्या बैलाबद्दल?
चांगला आहे तो पण, चांगला पब्लिकने पळतो व्यवस्थित, अं, चांगली गाडी जुळून पळते. गाडी एक मस्त त्यांची दोघांची बजेटमध्ये ते चांगली गाडी मारते, व्यवस्थित पळते.
ठीक आहे, आणि अजून आपल्याला पैऱ्यासाठी अं, मथुरला कोणती मागणी झालेली आहे का अजून?
हो, मागणी सारखीच असते प्रत्येक पेट्यात त्याला दोघा तिघांचा तर फोन असतातच.
ठीक आहे, नुसता पैरा देऊन महत्व नसतो, कारण बैल टॉपचा असेल त्याप्रमाणे साथ देणार असेल तरच आपण पैरा सक्सेस होतो.
हा हा
आज बघितली मी शर्यत, दोन्ही शर्यती पाहिल्या. अं, बावरे असेल त्याचप्रमाणे मथुर बैल असेल, अं, एकदम चांगल्या प्रकारे पाळायला ते. आणि अजून आपण अं, मथुर बैलाबद्दल काय सांगाल आपण?
मथुर बैल म्हणजे काय, चांगला आहे तो, आपला घरच्या गाईचा आहे, घरच्या वाड्यातल्या आमच्या. आणि त्यांना लहानपणापासून त्यांनी माझं चांगलं नाव केलेलं आहे. म्हणजे
आता दावणीला किती वर्ष आले पाहिजे तरी पण दावणीला आहे आपल्या?
ना तो आमच्या घरीच अं, पैदा झालेला आहे, घरच्या गाईचा आहे.
ओके, ठीक आहे.
हा, आणि चांगला आहे म्हणजे तो जातो तिथं तो गुलाल घेऊनच येतो.
आणि
त्याला बैल असला ना चांगला तर तो गुलाल तर कोणाला देतच नाही. याच्याशिवाय तो चारी खांदी कुठून पण चालतो, कोणत्याही साईड.
ओके, बैल बैलगाडा क्षेत्रामध्ये आता मथुर किती वर्ष म्हणजे किती झाले पलतोय, कधीपासून पलतोय तरी पण?
कमीत कमी तीन वर्ष झाले, तीन वर्ष पळतो तो. लय लहान होता, दीड वर्ष जास्त पळतो तो.
तीन वर्ष. ठीक आहे. आणि अं, त्याचप्रमाणे आता सांभाळ कोण करतो शक्यतो, म्हणजे आता मेन त्याचप्रमाणे टीम असेल ना आपली कोण साथीदार वगैरे?
हो, आहेत ना, पोरं आहेत बारीक बारीक, चांगली पोरं आहेत, चांगले जीव लावतात त्याला, खायला प्यायला घालतात, धुवून बिवून तेच आणतात. तो पैठ्यात आला का थोडा वेडा होतो घरी त्याला, म्हणजे लहान मुलांना तो लय प्रेम करतो घरी घरच्यासाठी, पण पैठ्यात आला का तो थोडासा वेडा अं, होतो असा पब्लिकमध्ये. पण त्याला अक्कल भरपूर, कुठल्याही साईडने सोडायचं, कोणत्याही साईडने.
ठीक आहे. समोर बावऱ्या बैलाचे मालक आहेत सुजित जोगले, या संदर्भात आपल्याला माहिती देतीलच.
बावऱ्या पब्लिक कडून फिट बोलतो एकदम पद्धतशीर. अं, मथुर आणि त्याची जोडी एकदम टॉपोटॉप बोलते आणि आम्हाला पण आवडते आणि आमची भरपूर लोक बोलतात चांगली गाडी बोलते, जुलूम बोलते आमची गाडी.
ओके, त्याचप्रमाणे पायरा देखील महत्त्वाचा असतो. आपण पायरा म्हणजे असं अ, ब- मी बघितलं शर्यती मथुरा कंटिन्युअसली याच्या अगोदर पण शर्यती झाल्या, अ, एकदम साथ देऊन पायरा बोलतोय. काय सांगाल म- मथुर बैलाबद्दल?
मथुर अं, मथुरनी अं, टॉपच्या गाड्या ठोकून आलाय मथुर आणि मथुर चांगलं आहे. आम्ही मथुरलाच फोन लावतो पायऱ्यासाठी. बाकी म्हणजे बाकी आम्हाला पण कॉल येतात, तर आम्ही पण थोडं मथुरवर डिपेंड राहतो.
आता आपण कधी कधी बघत असतो की गावठी बैलाबरोबर खिलार पण आपण पायरा वगैरे घेत असतो. काय प्लॅनिंग आहे का काय म्हणजे खिलार वगैरे घेण्याची पायरा वगैरे?
नाही नाही खिलार बरोबर आहे प्लॅनिंग, पण जोवर मथुर आहे तोवर आम्हाला काही टेन्शन नाही असं आम्हाला वाटतं.
म्हणजे काय आहे नेमकं मथुर आता खिलार वगैरे आपण पायरा वगैरे चेंज नाही करत, नेमकं मथुरमध्ये काय आहे म्हणजे?
मथुर आणि जर बावऱ्या असेल ना तर त्याच्यासारखी कोणती पण गाडी आम्ही ठोकायची म्हणजे ताकद ठेवतो, कॅपॅसिटी आहे आमच्या या बावऱ्या आणि मथुरमध्ये. त्यांच्या साईडची जोडी कोणती पण आम्ही हे करू शकतो.
ओके, नेक्स्ट आता कुठल्या मैदानाचं वगैरे प्लॅनिंग आहे का? आता कुंडलज येथे देखील मैदान होणार आहे, काय प्लॅनिंग आहे का पुढं?
हो, कुंडलजला पण आमची गाडी असणार.
आता बिनजोडसाठी वगैरे आता एवढ्या आपण जोड्या कंटिन्युअसली गुलालामध्ये राहतात, बिनजोडसाठी काय प्लॅनिंग आहे का?
बिनजोडची अजून नाही आहे, पण बघू कालांतराने येणार शंभर टक्के.
ते येणाऱ्या कालामध्ये होऊ शकते. ओके, ही खूप चांगली माहिती आली. नक्कीच अं, या यूट्यूब चॅनेलद्वारे देखील आपल्याला शुभेच्छा असतीलच. मथुर अं, त्याचप्रमाणे बावऱ्या बैल असेल, अं, येणाऱ्या कालामध्ये भव्य अशा बिनजोड शर्यती नक्कीच त्यांच्या माध्यमातून होतीलच आणि त्यासाठी आम्हाला देखील उत्सुकता असेलच, कारण एक प्रमाणे चांगल्या प्रकारे जोडी आपल्याला पाहायला मिळते. अं, धन्यवाद दादा आपल्याला.
Thank you.